न्यायालयाच्या आदेशानंतर नांदणे येथील महादेवी हत्तीणीला हस्तांतरण करण्यापूर्वी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी जमावाने हत्तीणीला रोखण्याचा प्रयत्न करत पोलिसांवर आणि सरकारी वाहनांवर दगडफेक केली. या दगडफेकीत 12 पोलीस कर्मचारी आणि वाहनांचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी शिरोळ पोलिसांनी 125 अज्ञातांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. आतापर्यंत पोलिसांनी 8 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. शिरोळ तालुक्यातील नांदणी मठात महादेवी हत्तीण गेल्या 35 वर्षापासून राहत होती. येथील मठाकडून महादेवीचा धार्मिक कार्यासाठी वापर केला जात होता. महादेवी हत्तीणीचा वन विभागाकडून परवानगी न घेता मिरवणुकीसाठी वापर होत असल्याचा आरोप पेटा या प्राणी बचाव संघटनेने केला होता. त्यामुळे 2020 पासून या प्रकरणी न्यायालयीन लढाई सुरू होती. मुंबई उच्च न्यायालयाने महादेवीच्या धार्मिक विधी सहभागाऐवजी प्राणी हक्काला प्राधान्य देत 2 आठवड्यात गुजरात येथील वनतारा अभयारण्यात पाठवण्यास सांगितले होते. याविरोधात नांदणी मठाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. काल सोमवारी दुपारी मठाची याचिका फेटाळण्यात आली. त्यामुळे महादेवीला वनतारा येथे पाठवण्याचा मार्ग मोकळा झाला. न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत नांदणी ग्रामस्थांनी महादेवीचा निरोप समारंभ आयोजित केला होता. वयाच्या चौथ्या वर्षापासून नांदणीकरांना महादेवीचा सहवास लाभला होता. त्यामुळे निरोपावेळी नांदणीकर गहिवरले होते. मात्र महादेवीच्या जाण्याने काही जणांकडून संतप्त भावना उमटल्या. महादेवीच्या मिरवणूक दरम्यान नांदणीतील भरत बँक चौक ते दिगंबर जैन अतिशय क्षेत्र परिसरात काही जणांनी पोलिसांच्या दिशेने दगडफेक केली. यामध्ये पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले, तर 7 शासकीय वाहनांचे सुमारे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी 39 ओळखीच्या आणि 125 अनोळखी इसमांविरोधात शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यातील काही जणांची पोलिसांनी धरपकड सुरू केली आहे. आतापर्यंत 8 जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयात उभे केले जाणार आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड करीत आहेत. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.